हाय फ्रेंड्स, तर मुंबईला जो आम्ही गेलेलो होतो त्यातला दुसरा पार्ट जो होता तो हा चौपाटीवरचा होता, जो की दादर चौ गिरगाव चौपाटी, सॉरी गिरगाव चौपाटी. तर आम्ही महालक्ष्मीवरून कॅब बुक केली आणि ती कारण तिथं मेगा ब्लॉक थोडासा चालू होता आणि ट्रेनचा बसचा पण प्रॉब्लेम होता, तर आम्ही तिथून कॅब बुक केली आणि मग आम्ही डायरेक्ट चौपाटीवर आलो. तसं तर थोडं डिस्टन्स जास्तच होतं, एक दहा पंधरा मिनटाचं असेल. मग कॅब बुक करून आम्ही तिकडे गेलो. तर जाताना खूप मस्ती चाललेली होती. इशू काही आरुला आणि मला बसूनच देत नव्हती. तिलाच खूप सॉफ्ट असं सीट होतं, तर ते तिलाच हवं होतं सगळं झोपण्यासाठी किंवा बसण्यासाठी. तर ती खूप अशी हे करत होती की जे की नाही का बसूनच देत नव्हती. मला पण इकडे बोलत होती उठ, आणि इथं आरोही बसली तर तिला पण उठ असं बोलत होते. तर म्हटलं मी तिला मांडीवर घेते, पण ती ऐकायला काही तयारच नव्हती. ती तिलाही मांडीवर घेऊन देत नव्हती आणि मलाही बसून देत नव्हती. तर असं करत करत कसं तरी दहा पंधरा मिनटाचा जो काही प्रवास होता तर तो आम्ही इथं पार केलेला होता. तर दहा पंधरा मिनटं कसं तरी तिला ॲडजस्ट करत करत शेवटी आम्ही चौपाटीवर पोहोचलेलो होतो. पण तिथल्या बिल्डिंग इतक्या खतरनाक होत्या की बिल्डिंग बघूनच असं वाटत होतं की स्वप्न म्हणजे की आपलं पण या ठिकाणी घर असतं तर, जे की आपलं आहे त्या ठिकाणी आहे ते समाधान आहेच, पण एक नाही का पूर्ण टावर किंवा पॉश एरिया बघितल्यावर कुठंतरी मन जातं की इथं आपल्याला हवं असतं, तर तसं काहीसं वाटत होतं. पण म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर मग तिथून आम्ही इकडं चौपाटीवर आलो. इतकी भारी जी रेती होती किंवा माती होती, इतकं भारी वाटत होतं तिथं पाय ठेवल्यावर, एकदम सॉफ्ट सॉफ्ट सॉफ्ट. पण जी इशू होती ती काय पाय टेकवायला तयारच नव्हती, कारण ती माती जराशी पांढरी होती आणि ती पूर्ण चप्पल वगैरे सँडलमध्ये जात होती. तर त्यासाठी तिला मी जिथं तिथं उचलूनच घेतलेलं होतं. आणि आरोही खूप एन्जॉय असा करत होती, कारण तिनं तर फर्स्ट टाईमच असं बघितलेलं होतं, जे की आम्ही कधी तिला नेलेलं पण नव्हतं. आणि तिचीच खूप इच्छा होती की चौपाटीवर जाऊया मम्मी, समुद्रात जाऊया, चल ना मला तिथं खेळायचं आहे पाण्यात वगैरे जायचं, एन्जॉय करायचं, असं सारखं सारखं बोलत होती. मग कसं तरी एक महिना जवळपासचा हे करून फायनली आम्ही गेलेलो होतो. तर खूप तिने एन्जॉय केला असा माती वगैरे पाण्यात किंवा खेळणं वगैरे मातीत, तर ते सगळं. आणि सगळ्यात जास्त तिचीच इच्छा होती. तर म्हटलं लहान मुलांना असे कुठं फा फिरायला वगैरे नाही जास्त मिळत, स्कूल वगैरे असते त्यामुळं, तर मग तिच्यासाठी स्पेशली गेलेलो होतो. आणि जाताना आम्ही स्टार्टिंगला इकडं गेलेलो होतो, तर खूप छान असं वाटलं, जे की समुद्रामध्ये पाय सोडून बसलेलो. एवढं गरम होत होतं प्रचंडमध्ये मुंबईला की काही विचारायचं काम नाही. हलकीशी थंडी इकडं जाणवत होती नवी मुंबईमध्ये, पण मेन मुंबई जी होती त्यात एवढं गरम होत होतं काय विचारायचं. जे पाण्यात पाय सोडलेले होते ते वर काढूच वाटत नव्हते, एवढं छान थंड असं वाटत होतं स्टार्टिंगला.
मी पाय सोडले, आरोही तिच्या पप्पांनी पण सोडलेले होते, पण इशू काय तयार नव्हती. नंतर मग पाणी वगैरे तिनं जसं जसं थोडीशी शांत झाली नॉर्मल सिच्युएशनला, तेव्हा मग तिनं पाय पाण्यात खूप एन्जॉय केला. तिनं पण पाय वगैरे सोडून बसलेली होती, जे की नंतर आम्ही सगळे उठलो पण तिलाच उठायची इच्छा नव्हती. एवढा तिने पण एन्जॉय केला. एक्स्ट्राचे कपडे जे नेलेले होते तिच्यासाठी, जे की लहान मुलं असल्यावर कपडे वगैरे लागतात, पण झालं असं की आरोहीनं लाँग ड्रेस घातलेला होता आणि तिचा मातीत खूप पांढरा असा झाला आणि पाण्यात पण ओलसर झाला, त्यामुळे तिचेच कपडे चेंज करावे लागले. हिचे काही प्रॉब्लेम झालाच नाही नाही त्यामुळं मग तिचे कपडे तिला हे केले. जरासे शॉर्ट होत होते, पण म्हटलं ठीक आहे जाऊ देत ना, असं ओलं होऊन थंडीत गारटण्यापेक्षा कधी असं चांगलंच ना. ती थोडंसं वरती घेण्याचा प्रयत्न करत होते, पण लाँग ड्रेस असल्यामुळे तो नाही तरी तिला तो पेलत नव्हता जास्त करून. आणि तिला मी जाताना बोलले होते पॅन्ट टॉप घाल, पण ती म्हटले नाही मम्मी मला हाच पाहिजे. पण गेल्यावर बोलली की घालायला पाहिजे होता तू सांगितले तसं, पण शेवटी वेळ निघून गेली, काहीच फायदा नाही झाला. तिथून थोडी परत हे करून येऊ शकणार होते. मग शेवटी ॲडजस्टमेंट केली आणि तिचा हिला घातला. म्हटलं जाऊ दे ठीक आहे, एवढं काय दिसून येत नव्हतं. थोडासा हाईटचा प्रॉब्लेम होता, पण चला it's okay ठीक आहे. तर मग मातीत वगैरे असे पाय एवढे भारी वाटत होते ते रेतीत, आणि वरती आलं की ते पाय भरायचे आणि खाली गेलं की पाण्यात परत आहे त्याच पोझिशनला व्हायचं. मग मी इथं माझं नाव काढलं. मी थोडंसं आपल्याला पण वाटतं ना जे की आपलं जे बालपण असतं ते एन्जॉय करावं, तर तसंच थोडंसं मी पण केलं, जे की माझं नाव काढलेलं होतं. आणि मग तिथं लाट आली, ते शेवटी गेलेलंच होतं. थोडंसं थोडंसं राहिलं, थोडंसं गेलेलं होतं, पण म्हटलं जाऊ देत, मनातील इच्छा तरी आपण पूर्ण केली. आणि आरोहीनं पाण्यात खेळायला खेळून झाल्यानंतर ना तिचं जे होतं जे की इकडं खेळायचं मातीत वगैरे, तर तिथं ती खेळत होती आणि मातीत तिनं खेळणं वगैरे पण मातीचं नेलेलं होतं, त्यामुळे तिनं पण भरपूर असा एन्जॉय केला मातीत, जे की मातीचीच भांडी होती, बादली वगैरे आणि बाकीचं काही, तर ते पण तिनं एन्जॉय केलं. आणि माझ्याशी बॉटल घेतली होती आणि जे की थोडंसं मी जसं बोललेली की थोडंसं जास्त प्रमाणात गरम होत होतं, तर आम्ही तिथं माझाची बॉटल घेतली आणि ती पण थोडंसं पी पित होती.
आणि
आणि नंतर तिच्या पप्पांनी काय केलं, जे की संपलेली बॉटल होती, तर मग आम्ही पाण्यात होतो तेव्हा आम्ही काय बघितलेलं नव्हतं, थोडंसं पिलं आणि इकडं मग तिला घेऊन पाण्याच्या तिथं गेलं, तर त्यांनी तोपर्यंत ती बॉटल लपवलेली होती मातीत. आणि नंतर बोलले की मी कुठं बॉटल ठेवली आहे ते शोधून काढा, जो काढन तो स्मार्ट, की बॉटल काढेल तो स्मार्ट.
जो.
आणि मग इथं झालं इथं झालं असं की तिला परत एकदा पाण्यातनं, म्हणजे तिनं जी भांडी नेलेली होती त्यातून ती थोडं थोडं पाणी आणत होती आणि तिथं मातीत वगैरे खेळत होते, एन्जॉय करत होते. तर ती पाणी आणायला गेलेली होती तेव्हाच तिच्या पप्पांनी बॉटल लपवलेली होती.
आणि नंतर मीच शोधून काढली ती, पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि नंतर परत ते सगळं खेळून वगैरे झालं आणि नंतर परत म्हटली मम्मी थोडंसं पाणी आणायचं आहे, जो की छोटा ग्लास दिसत असेल इथं. आणि जे मातीची सगळी खेळणी वगैरे होती आणि सेम अशीच खेळणी तिथं पण विकायला होती, पण तिनं जातानाच ती कॅरी केलेली होती. मला बोलत होती आपण जातानाच घेऊ आहेत मम्मी माझ्याकडं, मला तिथं खेळायचं आहे. तर म्हटलं अगं तिथं नसेल कोण खेळत, पण तिनं ते खेळणं खेळलं. आणि जेव्हा तिथं एक बाई जे की ती बोलत होती खेळणी वगैरे कोणाला घ्यायची आहेत का, तर तिनं काय घेतलेली नव्हती, ऑलरेडी तिनं घरून आणलेली होती. आणि नंतर मग ती बॉटल शोधून काढली आणि नंतर पॉपकॉर्न, जे की लहान मुलं असतं तर लहान मुलं म्हटलं की त्यांना थोडंफार चटरपटर लागतंच. मग तिथं पॉपकॉर्न आणि जी बॉबी घेतलेली होती ती देखील त्यांनी पण खाल्ली, आम्ही पण खाल्ली, कारण ऊन पण खूप असं लागत होतं. आणि तिचा लास्ट काय झालं, ती कोप वगैरे पण अशी खेळत होती माती वगैरे साठून. आणि झालं असं की लास्ट टाईम तिचा जो पाण्याचा ग्लास आहे तो प्ला ग्लास भरून आणायला लागली आणि बॅड लक असं की तो ग्लास लाट थोडीशी जास्त आली आणि तो ग्लास पाण्यात वाहून गेला. नंतर थोडीशी हर्ट झाली की माझं ते खेळणं गेलं वगैरे पाण्यात. म्हटली बाकी सगळ्या गोष्टी मी एन्जॉय केल्या मम्मी, पण जे माझं खेळणं होतं ते पाण्यात गेलं तर मला खूप वाईट वाटलं. म्हटलं it's okay, असू देत, पाण्यात खेळणंच गेले ना, जाऊ देत ना. मग नशीब तिला प ती बाहेरच होती, पण तिचं जे खेळणं होतं ते हातातनं तिचं हे झालं, म्हणजे पाऊल ठेवला होता तेव्हा ते गेलं. म्हटलं जाऊ देत. मग तिथं स्टॉप केलं आणि इकडं आलो. तर इकडं मग आईस्क्रीम वगैरे घेतलेलं होतं ह्यांनी आणि ह्यांना आईस्क्रीम खायचं होतं तिघांना. मी म्हटलं मला काय आईस्क्रीम नको आहे, गरमी होत होती त्यामुळे ह्यांनी आईस्क्रीमच खाल्लेलं होतं. तर मग ह्या तिघांनी तीन चोकोबार असे घेतलेले होते. तेच जेवढे काय तेवढेच ते स्वस्त असतील, एक दहा पंधरा रुपयाला. आणि बाकीचे सगळे जे स्टार्टिंग होते आईस्क्रीमची वगैरे तर ते पन्नास साठच्या नंतरचीच होती, जे की पन्नास साठच्या पेक्षा जास्तच होती. तर मग हेच आम्ही घेतलेलं होतं, कारण ऑलरेडी भरपूर थोडंफार खाणं पण झालेलं होतं. तर म्हटलं हेच असू देत. आणि मग त्यांनी ते तिघांनी आईस्क्रीम खाल्लेलं होतं. मला आईस्क्रीम नको होतं, पाणीपुरी हवी होती. तर मी म्हटलं मग मला पाणीपुरी खायची आहे. मग ते हे तोपर्यंत आईस्क्रीम खात होते तिघं पण, जे की चोकोबार होतं. आणि मग त्यानंतर मी म्हटलं मला हे नको आहे, मला पाणीपुरी पाहिजे. आणि त्या ज्या झाडाखाली बसलेलो ते झाड एवढं सुंदर होतं ना, बघू शकता खूप छान असं होतं आणि एवढी भारी सावली होत होती त्याची. आणि जे बाकीचे पण झाडे आहेत तिथं पण लोक बसलेले होते आणि भरपूर अशी गर्दी होती, कारण तो संडेचा दिवस होता. त्यामुळे प्रत्येक जण जे होते ते लहान मुलांसोबतच जास्त आलेले होते, कारण लहान मुलांसाठीच खेळणं वगैरे जास्त हे करतात. तर इथं जे समोर काका होते त्यांच्याकडून आम्ही पाणीपुरी ऑर्डर केली. तिथं खूप छान अशी पाणीपुरी होती, पण ती पण कॉस्टली होती, नाही म्हटलं तरी पन्नासला असेल, चाळीस का पन्नासला काहीतरी होती. तर मग पण त्यातलं पाणी एवढं भारी होतं आणि टेस्ट तर एवढी भारी होती, तिखट पाणी आणि गोड पाण्याची पण. मग ते खाल्लं, बघू शकता इथं. आणि एवढी भारी पा पाणीपुरीची जी टेस्ट होती ती खूप छान असं पाणी होतं, ग्रीन कलरचं जे तिखट पाणी होतं ते खूप छान असं होतं. मिरी वगैरे काळी टाकलेली होती, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान असा येत होता.
तर ती खाल्ली आणि मग म्हटलं चला आता जाऊया घरी. तोपर्यंत संध्याकाळ बऱ्यापैकी होत आलेली होती. आणि त्यानंतर मग आम्ही इकडं स्टॉपला आलो आणि तिथून मग थोडंसं चाललो. तिथं काय माहीत नव्हतं, त्यामुळं मग तिथे एका काकांना विचारलं आणि त्याच्यानंतर आम्ही ट्रेनच्या स्टॉपला गेलो आणि ट्रेनच्या स्टॉपवरून मग डायरेक्ट घरी आलो. तोपर्यंत साडेसहा वाजलेले होते. आल्यानंतर फ्रेश झालो, चेंज केला आणि पहिल्यांदा जो आपल्याला आळस दूर करण्यासाठी असतो तर ते चहा असतो, तर तो चहा पहिल्यांदा घेतला. आणि चहा घेतल्यानंतर संडे होता, सकाळचा नाश्ता वगैरे करून गेलेलो होतो. तर म्हटलं मग सोप्या सोप्या अशी बिर्याणीच करूयात, म्हणजे की साडेसहा नंतर काय करणार होतो आपण. मग चिकन बिर्याणी केली आणि चहासोबत बिस्किट खाल्लं. त्याच्यानंतर चिकन बिर्याणी केली मस्तपैकी. तर असा आमचा संडेचा दिवस गेला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.